नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पी.एम.श्री शाळा मुळेखंड शाळेमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त एक दिवस आईबाबांसाठी पाद्यपूजन सोहळा संपन्न. आज गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी पी.एम.श्री रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळेखंड शाळेमध्ये अनादी काळापासून सुरू असलेली गुरुशिष्य परंपरा जपण्याचा तसेच गुरुंना वंदन करण्याचा आजचा दिवस. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या उक्तीप्रमाणे आज शाळेत गुरुशिष्य परंपरेबरोबरच आपला सर्वांचा पहिला गुरु म्हणजे आपल्या आई-वडील या आईवडिलांचे पाद्यपूजन चरणसेवा सोहळा शाळेत साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेतील बऱ्याच पालकांनी सहभाग घेऊन विद्यार्थ्यांनी त्यांचे चरणपूजन करून आरतीने ओवाळणी करून त्यांचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे टाईड कंपनी उरण तालुका समन्वयक यांचेही पूजन करण्यात आले. आलेल्या प्रत्येक पालकांना तुळशीचे रोप देऊन पर्यावरणपूरक भेट मुलांकडून देण्यात आली. या सोहळ्यात अनेक पालक भावूक झाले होते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जीवन कौशल्याबरोबरच संस्कार जीवनाचे शिक्षण देणारी शाळा म्हणून या शाळेचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे, असे मत बऱ्याच पालकांनी व्यक्त केले. नंतर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचे औक्षण करून चरणदर्शन घेतले व स्वतः तयार करण्यात आलेल्या भेटवस्तू त्यांना देण्यात आल्या. तदनंतर टाईड कंपनीच्या वतीने पर्यावरणावर आधारित मी होणार पर्यावरण योद्धा या विषयावर PPT माध्यमातून चर्चा, प्रश्न, खेळ, गाणी यातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पर्यावरणविषयक जनजागृती केली. त्यामध्ये श्री खरात सर व श्रीमती रंजिता मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थी आनंदाने त्यांच्या या चर्चेत त्यांनी सहभाग घेतला. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा दिवस उत्तम प्रकारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मनीषा म्हात्रे मॅडम, सौ रवीना केवट, सौ अनिता सावळे, सदस्य SMC, आमच्या मार्गदर्शिका जयवंती ठाकूराई, ओम साई महिला बचत गट अध्यक्षा अस्मिता दयानंद म्हात्रेताई, मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर सर, ज्येष्ठ मार्गदर्शिका सौ विद्यावाणी मॅडम, सौ दिशा तांडेल मॅडम, सौ अर्चना पाटील मॅडम. या कार्यक्रमाचे उत्तम आयोजन उपक्रमशील शिक्षक श्री संजय होळकर सर यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार शाळेचे मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर सर यांनी मानून कार्यक्रमाची उत्तमरित्या सांगता करण्यात आली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सुजाता होळकरसह तृप्ती भोईर, उरण.
रंजिता मॅडम आहेत. आम्ही दोघं टाईडमध्ये काम करत आहोत, टाईड संस्थेमध्ये. आम्ही गेल्या वर्षापासून पर्यावरणासंदर्भात सेशन घेतो मुलांसोबत, पण या शाळेचा थोडासा वेगळा अनुभव आम्हाला आलेला आहे की सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कुठले म्हणजे शाळेमध्ये आतापर्यंत शिक्षक असे बसले नव्हते, सत्रामध्ये मुलंच असायचे आणि ते आधीमध्ये यायचे, पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही सहभाग घेतला, सपोर्ट केला आणि सेशनमध्ये पण मध्ये मध्ये तुमचे इनपुट्स दिल्या, तर खूप खूप धन्यवाद. आणि मुलांमध्ये इतकी इम्प्रुव्हमेंट आहे त्यांना, म्हणजे बेसिकच खूप माहिती आहे मुलांना.
खरं सर, तुमचा सहयोग भेटला ते आम्ही खूप आभारी आहेत आणि मुलं खूप हुशार आहे आपल्या शाळेचं.
खूप चांगलं आहे. हो.
खूप मस्त आहे सर.
आणि एवढ्या रात्रीचा मी सर तुम्हाला 10:30 वाजता मला वाटतं मेसेज टाकला, कोण बघत नाहीत, म्हणजे बऱ्याच शाळेमध्ये आम्ही जातो ना तर सर सकाळी बघतात, पण तुम्ही रात्री 10:30 11 वाजता पण रिप्लाय देताय, म्हणजे सर तुम्ही किती लक्ष देता मुलांवरती आणि शाळेवरती. तुमचं खरंच खूप छान आणि खूप खूप आभार.
यांची मुलगी हर्षाली आपल्या आईच्या चरणसेवा करत आहे आणि हा जो आनंद आहे हा परमोच्च आनंद आहे. आपल्या आईची सेवा करायला मिळाला पाहिजे, कारण का आपल्या आई वडील हे जन्मदाते आहेत, त्यांनी आपला जन्म दिला आहे, आपल्यासाठी रात्रंदिवस काम करतात आणि मग उतार वयामध्ये आपण त्यांना कुठेतरी बाजूला सारून आपलं जीवन जगत असतो, तर असं होऊ नये. मुलांच्या मनामध्ये ही आई वडिलांची सेवा करण्याची भावना निर्माण व्हावी यासाठी हा कार्यक्रम आहे. आपण आज बघतो की जगामध्ये विभक्त कुटुंब पद्धती.